आने टनेल प्रकल्पाला विरोध नाही मात्र नागरिकांच्या काही महत्वाच्या मागण्या आहेत असे खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितले शनिवारी एम एम आर डी एच्या वतीने आयोजित बैठकीत स्थानिक रहिवासी अधिकारी ठेकेदार आणि म्हस्के यांच्या उपस्थितीत चर्चा झाली रहिवाशांनी टोल नाका पुढे हलवावा अॅप्रोच रस्ता युनि अॅबॅकस कंपनीपर्यंत पूर्वीप्रमाणे ठेवावा आणि वृक्षतोड थांबवावी अशा मागण्या मांडल्या खासदार म्हस्के यांनी सुचवले की प्रत्येक सोसायटीमधून प्रतिनिधी घेऊन एक कमिटी तयार करावी व त्याद्वारे एम एम आर डीशी संपर्क साधावा एम एम आर डी एचे सीईओ विशाल जांभळे यांनी टनेलचे काम ब्याण्णव मीटर पुढे नेण्यात आल्याचे सांगितले त्याचबरोबर नष्ट झालेल्या दोन हजार पाचशे मीटर हरित पट्ट्याच्या बदल्यात पाच हजार तीनशे मीटर नव्याने विकसित केला जाईल असे देखील सांगितले रहिवाशांनी ध्वनी व धुळीच्या प्रदूषणावर चिंता व्यक्त केली यावेळी ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी सूचना म्हस्के यांनी दिली नागरिकांच्या मागण्या अभ्यासून योग्य तो निर्णय घेण्यात येईल असे आश्वासनही यावेळी नरेश मस्के यांनी दिले आपण याच्या पुढे काय करायचं याच्या पुढे कशा पद्धतीत अगले हप्ते मे आणि आता बाद झाला तोच तोच विषय दळण किती दळलं तरी शेवटी आता तुम्ही तुमची जी कमिटी आहे अशुरोजी जी काय आहे तर प्रत्येक सोबती तुम्ही हे करा पुढच्या आठवड्यामध्ये किंवा संजय मुखर्जीची वेळ मी घेतो जे यांचे बॉस आहेत ते मी वेळ घेतो आपण स्वतः या आठवड्यात किंवा पुढच्या बघू आता वेळ कसा आहे तो त्यांचा आणि माझे पण काही दिल्लीच्या बैठका वगैरे किंवा तुम्ही ती कमिटी घेऊन त्या ठिकाणी जाऊ शकता मी तुमच्याशी फोनवर त्या मीटिंगला हजर राहू शकतो त्यांच्याशी बैठक घेऊन तुमचे बॉस आहेत सगळे तुम्हाला अडचणी येत असतील ही लोक त्या ठिकाणी मुद्दा मुद्दे मांडतील ते समोर डिस्कशन होईल पण तेही आता मार्गात सुरू लावा तोपर्यंत या माणसावर हो काय कारवाई तुम्ही सुरू करा सर सर साथ ही साथ में तुम्ही एक पण यांना सांगा की जे काही हे सांगताय जे याच्यामध्ये एका सगळ्या गोष्टी फॉलो करायला लोकांना त्रास नाही झाला पाहिजे कॉन्ट्रॅक्ट सर अजून एक रिक्वेस्ट आहे आपण आज जे काही शो केलय ते लिखीत मध्ये मला एम एम आर डी ए च पत्र ब्लॅक अँड व्हाईट मध्ये यू विल बी सप्टिक इट विथ ऑल द सोसायटी तर तुम्ही ते प्रश्न उपस्थित केले होते हॅलो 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 हा ते संपूर्ण

तो ये हमारे जो एम पी है यहाँ के खासदार हैं, उनका प्रेशर सर आपका प्रेशर वैसा रहना चाहिए मैडम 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 प्रेशर नहीं रहता थे मीटिंग में नहीं आते थे सब लीडर है ना थाना के सब भाग रहे आएगा नहीं लोगों के सामने आ रहा है बाकी के सब लीडर है ना भाग के अनिलच्या विषयी कुठलाही विरोध नाही नाहीये त्यांच्या सोसायट्यांसमोरचा जो रस्ता आहे तो रस्ता कुठेतरी संपुष्टात येणार आहे त्यांना खूप त्याचा त्रास होणार आहे त्याचा जो एंट्री पॉइंट आहे जो अंडरग्राऊंड हा विषय लोकांमध्ये चुकीच्या पद्धतीने टनलला टनलला कुणाचाही विरोध नाही आहे विरोध आहे तो जो समोरचा जो त्याला जो जॉईंट होणार रस्ता कुठून स्टार्ट होणार ॲप्रोच रोडचा जो विषय आहे त्याविषयी आम्ही चर्चा करतो आहे आता या ठिकाणी बैठक झालेली आहे नागरिकांनी काही मार्ग सुचवलेले आहेत ते मार्ग त्या अधिकाऱ्यांना आम्ही इम्प्लिमेंटच्या दृष्टीने त्यांना निर्देश दिलेले आहेत आय आय टी असेल त्यांचे काही एक्सपर्ट्स असेल त्यांच्याशी चर्चा करून हा निर्णय घेण्याचा आम्ही प्रा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे टनलला कुणाचाही विरोध नाही ॲप्रोच रोडला विरोध आहे शेवटी बघा हजारो लाखो लोकांचा फायदा होणार आहे परंतु त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना सुद्धा अडचणी निर्माण होऊ नये त्यांचं सुद्धा जनजीवन जे जगणं आहे ते मुश्किल होऊ नये हे त्यांचं म्हणणं आहे आणि ते म्हणणं रास्त आहे